साहेबांना आम्ही आज, आज त्यांचा जो खरोखर त्यांच्या हक्काची जी जागा होती ती आज आम्ही त्यांना त्यांची चावी आज आम्ही त्यांना दिलेली आताही ते त्यांच्या वास्तूत बसलेले आहेत साहेबांना खरंच जो काही त्रास झाला त्यासाठी आम्ही पक्षातर्फे खरंच दिलगिरी व्यक्त करतो परंतु माननीय शिंदे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः पोलिसांना सांगून जो कोणी लाल लालसिंग होता आमचे विभाग प्रमुख त्यांच्यावर कारवाई करायला सांगितली कारण इथे कोणी जर अन्याय केला तर त्याला कुठल्याही परिस्थितीत माफी मिळणार नाही तो आमचा पदाधिकारी जरी असेल तरी जर तो चुकला असेल तर नक्कीच त्याला शिक्षा ही होईल त्याला कुठल्याही पद्धतीने मागे घालण्यात येणार नाही असा एक संदेश शिंदेसाहेबांनी आज आपल्या या गोष्टीतून दिलेला आहे तुम्ही बसलात काय पहिली भावना मला फार फार आनंद होत आहे फार मी खुश झालो माझ्या माझे पोहर बाळा आज एकनाथ साहेबांनी जे काम केलं त्यांना जेव्हा तेव्हा कळलं की बाबा मी त्रास मला त्रास आला पाच वर्ष या माणसाने त्रास घेतला आणि साहेबांना जेव्हा काढलं की लालूनी या माणसाला तुरंत ऍक्शन घेतलं पोलिसांनी त्याला सांगितलं की यांचं काम तुम्ही करा आणि त्याचा त्याच्या करा मला तर आपलं पक्षाचा असून दे कोणी असू दे पण जो माणूस गरीब माणसाला त्रास देतो अशा माणसाला सोडू नका शेवटी एकनाथ शिंदे साहेबांनी चितल मॅडमला सांगितलं की बाबा यांना चावी द्या बिचारा जण रात्री माझ्या घरी आले होते पण मी माझ्या नायलाज होता मी झोपलो होतो मी आजारी होतो आणि मला उठता आलं ना मी घाबरलं होतं की कुठल्या लालूचे माणसं आहे की मला मला भीती वाटली होती म्हणून मी त्यांना दिलं नाही त्यांची पण मी माफी मागतो पण ज्या मॅडमने मॅडमने ते एवढं ते विचारे रात्रभर रा माझ्या घरी बिल्डिंगसमोर होते घरी पण यांचा प्रयत्न केला पाहिजे वापीने दिला नाही व त्यांचा रूल आहे तो त्यांच्या कप म्हणत नाही आम्ही आज सकाळपासून ते मॅडम आमच्या दुकानामध्ये येऊन बसले माझ्या माझ्यावर वाट बघत होते शेवटी तिने मला चावी दिली मला फार फार आभारी आहे त्यांच्या त्या अशा माणसाला आम्ही त्यांना भरपूर सपोर्ट केला पाहिजे मला आज फार आनंद आला मी खास करून एक एकनाथ शिंदेसाहेबांचा धन्यवाद देतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं करतो त्यांनी एवढं त्यांनी एवढं एवढं लवकर फास्ट ॲक्शन घेतली त्याच्यामुळे मला सर्वांना अभिनंदन करायचं मला आहे आय एम व्हेरी थँक्यू मला जास्त बोलतो मला येत नाही मला त्रास होतो म्हणून मी आभारी जास्त करून आणि प्लस आमचे अंडोरे साहेब आहेत ते पण म्हणजे रात्रभर तिथे आल्या होत्या माझ्या बिल्डिंगसमोर मला भेटायसाठी पण ऐरा मी भेटलो नाही कारण की मी आजारी होता आणि मी झोपलं होतं आणि नंतर मला काढलं मी केलं आला तर मग त्याची माफी मागितली की बाबा तुम्ही आलात तेवढं रात्रभर आलात मी तुमची माफी मागतो ते बोलले काय नाही आमचा आम्हाला आदेश आला आहे वरून की बाबा असं असं लालूसिंह तुरंत ॲक्शन घेऊन ते द्या म्हणून मी ते बिचारे सकाळी सात था वाजेपर्यंत दुकानामध्ये उभे होते आमच्या त्यांनी दुकान उघडून मग त्यांनी मला मला आतमध्ये घेतलं तेव्हा मला मला सर्टिफिकेट झालं मला ब्रेन आय व्हेरी व्हेरी हॅपी झालं माझं माझ्या लाईफ